भविष्य काळामध्ये कुठल्या भविष्यकाराला विसरायची गरज नाही की माढा तालुक्याचा खासदार कोण होणार आहे. कारण आजच जाहीर करतो की धैर्यशील मोहिते पाटील 1.5 लाख मतांनी निवडून आले म्हणून सांगतो या ठिकाणी मित्रांनो. कारण आज ह्या भाजप सरकारने जी आपल्या महाराष्ट्र राज्याची आणि देशाची वाट लावलेली आहे ती तुम्ही आम्ही डोळ्याने पाहतोय. कुठल्याही शेतीत उत्पन्न निघणाऱ्याला बाजारभाव मिळत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. लाईटची परिस्थिती तुम्ही पाहताय. पवार साहेबांच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी वीज माफी पवार साहेबांनी 2 वेळा केली आणि शेतकऱ्यांना कर्जातून सवलत दिली. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की आज अनेक नेते मंडळी विजयदादावरती विश्वास ठेवून धैर्यशील भाईंच्या पाठीमागं तालुक्या तालुक्यामधून उभा राहत असताना आपण पाहतोय. आणि म्हणून भविष्य काळामध्ये जर आपला हक्काचा माणूस जर निवडून आला तर आपापल्या तालुक्यामध्ये ज्या त्या कार्यकर्त्यांना, ज्या त्या नेत्यांना त्या ठिकाणी न्यायाची भूमिका मिळणार आहे आणि आपल्या तालुक्यातील कामं होणार आहेत. आज विजयसिंह मोहिते पाटलांनी जी भीमा स्थिरीकरण योजना प्रस्तावित केलेली आहे त्याला भविष्य काळामध्ये चालना देण्यासाठी आपल्याला आपला खासदार संसदेत पाठवण्याची गरज आहे असं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जी उजनी धरण आहे ते जिल्ह्याची वरदायिनी म्हणून तुम्हाला सांगतो ओळखलं जातं, पण त्या धरणाची आज अवस्था काय आहे आणि काय नाही या गोष्टी तुम्ही डोळ्यांनी पाहताय. जी खालची मंडळी ती पाणी नेताना आपण डोळ्यांनी पाहतोय, पण आपण त्या ठिकाणी काही करू शकत नाही. आज पाठीमागच्या काळामध्ये ज्या उजनीतून दोन पाळ्या विनाकारण सुटल्या, त्या जर सुटल्या नसत्या तर आपल्याला मे अखेरपर्यंत या उजनीमध्ये पाणी व्यवस्थित मिळालं असतं आणि खाली सुद्धा तुम्हाला रोटेशन प्रमाणे व्यवस्थित पाणी गेलं असतं. परंतु त्या ठिकाणी जी नेते मंडळी आहे ज्यांचं त्या ठिकाणी मुद्दामहून <clears throat> इंटरफेल असतो, अशा नेते मंडळींनी खाली पाणी नेण्याचं काम केलं म्हणून आपल्या वरच्या भागाला त्याचा फटका बसला, त्यामुळं शेतकरी मेटाकुटीला आला, हे नाकारून चालणार नाही. आणि म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे, भविष्य काळामध्ये आपल्याला जर व्यवस्थित जगता आलं पाहिजे, आपला प्रपंच करता आला पाहिजे, आपला प्रपंच नेटका झाला पाहिजे, हा जर दृष्टिकोन डोळ्यापुढे आपण आणला तर आपल्याला देशाचे <clears throat> नेते सन्माननीय पवार साहेबांशिवाय पर्याय नाही असं या ठिकाणी मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. कारण कृषी मंत्री असताना अनेक वेगळ्या वेगळ्या योजनांचा लाभ आपल्याला शेतकऱ्यापर्यंत सन्माननीय पवार साहेबांनी पोहोचवलेला आहे आणि हे आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी नाकारून चालणार नाही. म्हणून भविष्य काळामध्ये पवार साहेबांनी जो उमेदवार आपल्याला दिलेला आहे तो उमेदवार आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि भविष्य काळामध्ये आपल्याला दिशा देणारा असा आहे असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. मित्रांनो, भविष्य काळामध्ये दादांच्या हातून, विजयदादांच्या हातून, सन्माननीय पाटील साहेबांच्या हातून या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये प्रत्येकाच्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त कामं कशी आपल्याला करून घेता येतील या दृष्टीने आपण भविष्यकाळाचा वेध घ्यावा असं या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं. अनेक वेगळ्या गावामध्ये अनेक वेगळे वेगळे गट तट आहेत, गावागावामध्ये बैठकी घ्या आणि आपल्या पक्षाची भविष्यकाळामध्ये आपल्याला काय मदत होणार आहे असं सगळ्यांनी एकत्र येऊन जर गावागावाच्या गावात तुम्ही तुम्हाला सांगतो राष्ट्रवादी पक्षाच्या <clears throat> तुतारीच्या जर पाठीमागं उभा केली तर आपला उमेदवार निवडून आणायला कुणीही अडवू शकत नाही असा मला विश्वास वाटतो. म्हणून या ठिकाणी आपण जिल्ह्यातून सर्व कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहेत आणि म्हणून सगळ्याला विनंती करतो की भविष्य काळामध्ये आपल्याला आपलं जर तुम्हाला सांगतो कोडं सोडवायचं असेल, आपले प्रश्न सोडवायचे असतील तर निश्चित मित्रांनो तुम्ही आम्ही सर्वांनी <clears throat> तुतारीच्या मागं आणि पवार साहेबांच्या पाठीमागं उभा राहून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं आणि भविष्य काळामध्ये तुमची आमची सेवा करण्याची संधी द्यावी अशी या ठिकाणी आपल्या पुढं अपेक्षा व्यक्त करतो. अधिक न बोलता अधिक न वेगता मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून सर्वांचा आभार मानून मी माझं दोन शब्द संपवतो.